मंडळी नमस्कार, कव्हरेज डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. मी सध्या बीडमधील जे रेल्वे स्टेशन आहे त्या ठिकाणी आहे आणि याच ठिकाणाहून मी ground report coverage dot com चॅनलमध्ये करत आहे. बीडच्या अनेक दशकानंतर जी प्रतिक्रिया होती बीड जिल्ह्याला की आमच्या जिल्ह्याला एक रेल्वे असावी, यासाठी अनेक नेत्यांनी बीडमधील प्रयत्न केले. केसर काकू असोत, त्याचबरोबर लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब असोत. यानंतर आता जो त्यांनी प्रयत्न केले त्या प्रयत्नाचं फळ उद्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंकजाताई मुंडे, अजितदादा पवार हे येऊन या बीड रेल्वेला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. त्या अगोदर बीडकर या ठिकाणी रेल्वे या ठिकाणी एक उभी करण्यात आली आहे. याच रेल्वेला पाहण्यासाठी बीडकर आले होते. मग त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत आपण जाणून घ्या. काय सांगाल या ठिकाणी आपल्या बीडला रेल्वे आले, काय पहिली प्रतिक्रिया?
स्वातंत्र्याला जवळपास आठ दशकं पूर्ण होत आलेली आहेत आणि अनेक दशकं बीडकरांनी रेल्वेसाठी संघर्ष केलेला आहे. अनेक दशकं बीडकरांनी रेल्वेची वाट पाहिलेली आहे. असं म्हटलं जातं की सब्र का फल मीठा होत आहे. एवढ्या वर्षानंतर बीडमध्ये रेल्वे येते, त्यामुळं सगळे बीडकर आज आनंदून गेलेले आपल्याला दिसत आहेत आणि जिकडं तिकडं रेल्वेच्या परिसरामध्ये आपल्याला गर्दी दिसते आहे, कारण अनेक वर्षांचं स्वप्न आहे हे. आतापर्यंतचे अनेक खासदार, आमदार, ले रेल्वे संघर्ष समितीचे सगळे पदाधिकारी अगदी दिल्लीपर्यंत बीडकरांनी आंदोलनं केलेली आहेत आणि या सर्व लोकप्रतिनिधींच्या आणि रेल्वे संघर्ष समितीच्या आंदोलनाचं आणि संघर्षाचं हे फळ आहे. त्यामुळं खरंच ज्यांनी ज्यांनी रेल्वेसाठी संघर्ष केला त्या सर्वांना आजच्या या यशाचं श्रेय जातं आहे. त्याचबरोबर ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी आजपर्यंत बीडला रेल्वे यावी यासाठी मोठ्या मनाने सहकार्य केलं, ते केंद्र सरकारमधले असतील किंवा राज्य सरकारमधले असतील, त्या सर्वांना मनापासून धन्य द्या धन्यवाद द्यावेत असा आजचा दिवस आहे. त्याचबरोबर आज रेल्वे बीडपर्यंत पोहोचलेली आहे, परंतु हा प्रस्तावित मार्ग आहे अहिल्यानगर बीड परळी, हा पुढचा टप्पा देखील लवकरात लवकर पूर्ण व्हावा आणि बीडकरांचं पूर्ण स्वप्न आज हे अर्ध स्वप्न साकार होतं आहे, आणखीन अर्ध स्वप्न बाकी आहे, तेही लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि त्यासाठी सर्व लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करावेत अशी बीडकरांच्या वतीने विनंती.
बरं, बीड बीडमध्ये लोकप्रतिनिधी केसर काकू असोत, गोपीनाथ मुंडे असोत, त्यांनी प्रयत्न केले, परंतु हा सुवर्ण क्षण बघण्यासाठी ते नेते नाहीत. आठवण येते का?
नाही, निश्चितच येणार आठवण आज ज्यांनी ज्यांनी संघर्ष केलेला आहे, मग रेल्वे संघर्ष समितीचे सदस्य असतील किंवा स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे असतील, स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर असतील, जे जे लोकप्रतिनिधी आज नाही आहेत आपल्यामध्ये, निश्चितच त्यांची आठवण आज काढावी लागेल, कारण त्यांच्या प्रयत्नांचं हे यश आहे. त्यामुळे त्यांना शंभर टक्के श्रेय आहे आणि अशा क्षणाला त्यांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित आहे.
नक्कीच तुम्ही देखील या ठिकाणी आलता. आम्ही आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी रेल्वेसोबत फोटो काढताना दिसलात, काय प्रतिक्रिया?
खूप खूप आनंद झाला. आमचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं. बीडकर त्यामध्ये खूप आनंदी आहेत आणि असंच पुढचं परळीपर्यंत लवकरच मार्ग निघावा आणि ते पण परळीपर्यंत रेल्वे जावी हेच आमचं.
ह्याच्या आधी रेल्वे बसला होता प्रवास, आता बीडला रेल्वे सुरू झाली, पहिला प्रवास कुठं करत?
नाही नाही कधीच बसलो नाहीत आता. हां, तर प्रवास व्हायला बीड ते अहिल्यानगर. <laughs> हं.
बीडमध्ये आज अनेक माणसं अशी सापडतील की जे आजपर्यंत रेल्वेमध्ये बसलेली नाहीत. म्हणजे कुणाचे पन्नास वर्ष आयुष्य असेल, कुणाचं साठ वर्ष असेल, कुणाचं चाळीस वर्ष असेल, कसं असतंय, आपल्या शहरामध्ये जर ती सुविधा उपलब्ध असेल तर आपण त्याचा लाभ घेऊ शकतो. दूरपर्यंत जाऊन आपण कुठं लाभ घेऊ शकत नाहीत. त्यामुळं बीडमध्ये रेल्वे येणं हे अनेक पिढ्यांचं स्वप्न होतं, ते आज साकार होतं आहे. अनेकांना त्या रेल्वेमध्ये बसण्याची संधी मिळेल आणि त्यांचं स्वप्न साकार होईल.
नक्कीच मंडळी, बघायला गेलं तर इतर काही जे जिल्ह्यातील लोक असतात त्यांच्या जिल्ह्याला विमानतळ आहे, परंतु या बीड जिल्ह्यातील बीडवासियांचं एकच स्वप्न आहे. आता सांगितल्याप्रमाणे बीड जिल्ह्यातील अर्धे लोक तरी असे असतील की त्यांनी आतापर्यंत रेल्वेमध्ये बसले नाहीत. सर, तुम्ही देखील आहात, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
बीडला रेल्वे आली त्याबद्दल मी सर्वप्रथम आनंद साजरा करू इच्छितो. आज आपण बघतो की या ठिकाणी बरेचसे विद्यार्थी असतील, तरुण असतील, महिला वर्ग असतील, त्यांना इतका आनंद झाला आहे की हा कोणत्या शब्दात व्यक्त करता येणार नाही अशा शब्दामध्ये. आणि ज्या ज्या रेल्वेसाठी ज्या ज्या राजकीय नेते असतील, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, स्वर्गीय केशर काकू असतील किंवा अन्य स्वर्गीय अमोलजी गलधर साहेब असतील, ह्या सगळ्या लोकांचं संघर्ष आज या ठिकाणी फळास आलेला आहे. त्या सर्वांना प्रथमतः विनम्रपणे अभिवादन व्यक्त करून आजच्या या रेल्वेसाठी ज्या ज्या लोकांनी आजही राजकीय नेत्यांनी जे काही सहकार्य केलेलं आहे, मुख्यमंत्री असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, या सर्वांच्या प्रयत्नांना आमच्या बीडकरांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. त्या सर्वांचा मी धन्यवाद व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीनं पुढचा जो मार्ग आहे तोही या ठिकाणी मार्गी लावला जावा. विमानतळांचा प्रश्न म्हणजे आजचा डिजिटल मीडिया आहे, डिजिटल मीडियामध्ये आमचं स्वप्न पूर्ण होतं आहे, फाय जीच्या जमान्यामध्ये आमचं स्वप्न पूर्ण होतं आहे, याचाच आम्हाला खूप असा आनंद वाटतोय.
बरं, तुम्ही देखील आहात, तुम्हाला एक वेगळा प्रश्न, बीड रेल्वे संदर्भात सिंहाचा वाटा कोणाचा आहे बीडला रेल्वे आणण्यासाठी?
सिंहाचा वाटा म्हणता येणार नाही, कारण काय असतं, थेंबे थेंबे तळे साचे. एकदाच जरी असं म्हणलं तर सिंहाचा वाटा असं म्हणू शकत नाही, पण प्रत्येकाने ज्यांनी ज्ञात अज्ञात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी याच्यासाठी सहकार्य केलेले आणि त्याचं फलित आहे. कारण सिंहाचा वाटा आपण जर म्हणलं घरात एखादा करता माणूस मग कोण करतो असं नाही, अख्खं कुटुंब त्याच्याबरोबर असतं तेव्हा तो कुटुंब प्रमुख करू शकतो. त्याच्यामुळे सिंहाचा वाटा ज्यांनी याच्यामध्ये सगळ्यांनी प्रयत्न केले, मग तो कुठलाही असो, सामान्यपासून तो जो नेत्यापर्यंत असतील, ह्या सगळ्यांचा याच्यामध्ये हातभार आहे आणि त्याचं हे फलित आहे. आणि आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की आज ह्या सगळ्यांनी प्रयत्न केला आणि त्याचा आनंद उपभोगण्यासाठी किंवा हा सुवर्ण क्षण बघण्यासाठी आज सगळे बीडकर, मग महिला असतील, आमच्या भगिनी असतील, वयोवृद्ध लोक असतील, याच्या प्रत्येक घटकातले लोक येतात की ते बघण्यासाठी येतात. याच्यामुळे याच्यामध्ये श्रेयवादाचा किंवा प्रमुख असं कोणी नाही की ह्या सगळ्यांच्या यशाचं किंवा सगळ्यांनी केलेल्या प्रयत्नांचं हे यश आहे असं मी म्हणतो.
नक्कीच तुम्ही देखील ज्येष्ठ आहात या ठिकाणी. बीड रेल्वेचा इतिहास कसा कसा होता सुरुवातीच्या काळात?
सर, खूप दिव खूप वर्षाचा इतिहास आहे हा. आम्ही लहान असून तेव्हापासून ऐकत होतो. मला एक किस्सा आठवतोय की केशरबाई क्षीरसागर यांनी आपल्या बार्शी नाक्यावर एक शिळा एक असं बांधून त्याचं उद्घाटन केलं होतं. त्यावेळेस ते बऱ्याच वर्षाचा काळ आहे, ते तो काळ मी बघितलेला होता, त्यांच्या हस्ते केलेलं होतं, ते मला आठवतं थोडं.
बरं, ते देखील काळ बघितला ना, आज बीडला रेल्वे आलेली तुमची.
हां, आज खूप आनंद आहे आज जे आज आम्ही स्वतः आता इथं रेल्वे स्टेशन पाहतो आणि प्रत्यक्षात रेल्वे आलेली पाहतो, त्याचा खूप मोठा आम्हाला आनंद झालेला आहे.
बाकी अ, आता आम्ही आम्ही ज्यावेळेस लहान होतो, आमचे आता नातवंड आहेत, ते आज रेल्वे बघायला येणार, त्यांच्यासोबत येणार.
तिसरी पिढी
तिसरी पिढी आहे आज. आमचे वडील आणि मी आणि आता आमचा नातू आहे, म्हणजे तिसरी पिढी चौथी पिढी म्हणलं तर हरकत नाही. ते रेल्वेचं स्वप्न स्वप्न आज तिसरी पिढी पाहते हे मला काय हरकत नाही.
म्हणजे पहिल्या पिढीने बघितलेलं स्वप्न तिसरी पिढी.
त्याच्यासाठी खूप आनंद आहे आणि उद्या मी माझ्या नातवाला घेऊन इथे येणार आहे रेल्वे दाखवायसाठी, याचा खूप मला आनंद आहे.
मंडळी, आपण ज्यांच्या संवाद साधला ते बीडवासी होते. त्यांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न एकच होतं की बीडला रेल्वे असावी आणि हे स्वप्न काही तासांमध्ये पूर्णत्वास येणार आहे आणि उद्या बीड रेल्वेचं जे आहे ते उद्घाटन होणार आहे. बीडवासी यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यानंतर खरंच जर जे स्वप्न आपल्या आजोबांनी बघितलं होतं ते स्वप्न आता जो त्यांचा नातू आहे तो नातू रेल्वेत बसण्यासारखा झाला त्यावेळेस बीडच्या रेल्वेचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आपण बीडवासियांची संवाद साधलेला आहे कव्हरेज डॉट कॉममध्ये. मी इथंच थांबतोय. नवनवीन अपडेटसाठी कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.